नमस्कार मित्रांनो सर्कल मराठी न्यूज चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार टीका केली असून मुख्यमंत्र्यांनाही मुख्यमंत्र्यावरही त्यांनी टीका केली आहे तर ते काय म्हणाले जाणून घेऊयात पुढे आपण कमिशन कशासाठी निर्णय या प्रश्नाची उत्तर आम्हाला हवे या महाराष्ट्राचे राज्यपाल महोदय असतील राज्यपाल महोदय बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची शपथ घेतलेला एक मुख्यमंत्री या महाराष्ट्रामधल्या पन्नास साठ टक्के लोकांच्या या हक्क अधिकाराच्या जीवावर उठलाय बेकायदेशीरित्या काम करतोय या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवं आहे देशाच्या राष्ट्रपतींना आम्ही हा प्रश्न विचारतोय देशाच्या पंतप्रधानांना हा आम्ही प्रश्न विचारतोय राज्य मागासवर्ग आयोग सन्माननीय सर्वोच्च न्यायालय तत्कालीन औरंगाबाद खंडपीठ आणि आताचं चे छत्रपती संभाजीनगर त्या हायकोर्टाचं जजमेंट पायदरी तोडवलं जातंय आणि एक चरांगी नावाचा माणूस खर तर आम्ही संविधानाची भाषा बोलणारे आम्ही दोघेही कार्यकर्ते आहोत पण जनांगी नावाचा माणूस तर तुम्ही गावगाळ्यातली माणसं आहात महाराष्ट्राला मला सांगायचं आहे तमाशामधला सोंगाड्या असताना तमाशातला सोंगाड्या खरं म्हणू करणारा बकावणी करणारा माणूस त्या माणसाच्या सामन्यावरणं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री चिहार करतो लाज वाटते आताच्या आजी मुख्यमंत्र्याची आणि माजी मुख्यमंत्र्यांची नावं सांगतो अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण माझी मुख्यमंत्री या माणसांना थरंगेच्या आंतरवलीचा तिकडे जायला वेळ आहे पण ओबीसीच्या एकाही माणसाकडं एकाही आंदोलनाकडे एकाही मागणीकडं वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाही सन्मान्य राहुलजी गांधी तुम्ही ओबीसीची भाषा बोलता राष्ट्रीय स्तरावर हा पृथ्वीराज सोळा नवाचा जातीवादी माणूस आमच्या माणूस जरा तिला जाऊ नका आमच्या ओबीसीची काय भावना आहे कारण त्या पृथ्वीराज बामानं दरबारी माणूस तुला काय माहिती आहे महाराष्ट्र काय माहिती आहे टाकला पदक जाते काय माहिती आहे ओबीसीवर या नावाच्या माणसाला मी काय म्हणलं सोंगाने म्हणलं तर मी तो बिग बॉसचा जो कार्यक्रम आहे ना त्या प्रोड्यूसरना सांगेल की बघा एखादं येलो कार्ड रेड कार्डच्या द्वारे या सारंगीला तुमच्या मध्ये घ्या याच्यापेक्षा या सारंगीची कुठलीही लायकी नाही प्रत्येक आंदोलनाला वेगळी नाही या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही आज गोडी गोष्टीच्या या ओबीसीच्या पंढरीमध्ये सामाजिक न्यायाच्या पंढरीमध्ये आम्ही आज इथं उपोषणाला बसलो